आर्थिकदृष्ट्या महिला स्वावलंबी होण्यासाठी भागीरथी महिला संस्था प्रयत्नशील आहे. या संस्थेच्या पुढाकारातून महिलांसाठी घरगुती वस्तू उत्पादनाचं प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यातून महिलांना चांगला रोजगार आणि आर्थिक उत्पन्न मिळत आहे. शिवाय केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ देखील महिलांना मिळवून दिला जातोय. महिला सक्षमीकरणाच्या या चळवळीला अधिक गतिमान केलं जाईल असं यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. भागीरथी संस्थेच्या वतीनं आयोजित वस्तू उत्पादन प्रशिक्षण शिबिरात ते बोलत होते. महिला सक्षमीकरणासाठी dhananjay mahadik युवा शक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्था गेल्या पंधरा वर्षापासून सक्रिय आहे. या संस्थेच्या वतीनं महिलांना विविध वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जातं. आज भागीरथी महिला संस्थेच्या कार्यालयात अशाच प्रकारचं प्रशिक्षण शिबिर झालं. साबण, फेसवॉश आणि शॅम्पू उत्पादन प्रशिक्षण शिबिरातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न आहे. या शिबिराचं उद्घाटन यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते झालं. प्रारंभी कृष्णराज mahadik आणि प्रशिक्षक स्वाती मोरे यांचा सत्कार करण्यात आला. प्रिया चिवटे यांनी भागीरथी संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या प्रशिक्षणाचा उपयोग महिलांनी आर्थिक सक्षमतेसाठी करावा, त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाईल असं यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. प्रशिक्षक स्वाती मोरे यांनी या शिबिरात विविध वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. यावेळी भागीरथी संस्थेच्या शारदा पोटे, अलका प्रभावळकर, संगीता सातपुते, मनीषा विचारे, अनिता माने, मृदुला पाटील, शर्वरी भोसले, शैलजा यादव, अविष्का तुलसानी, तक्ष अडवाणी, भक्ती कांबळे यांच्यासह सभासद उपस्थित होत्या.